मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंगला ही ऐश्वर्याला कॉफी आणून देते. तर ही तुमची ब्लॅक कॉफी. तर ऐश्वर्या thank you बोलून त्या कॉफीचा एक घोट घेते आणि रागाने मंगलाला म्हणते की काय गं, हे काय आहे, यामध्ये तू साखर घातलीस का? तेव्हा मंगला घाबरतच म्हणते की हो. तर ऐश्वर्या म्हणते, अगं ब्लॅक कॉफीमध्ये कोण साखर घालते? मी सांगितले होते ना की ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर, इतकं सुद्धा तुला कळत नाही का? आणि रागाने ती कॉफी मंगलाच्या हातामध्ये द्यायला लागते. तर ती कॉफी खाली सांडते आणि कप फुटला जातो. तेवढ्यात जानकी धावत येते आणि काय झाले असे विचारते. कसला आवाज आला? तर खाली बघते, अरे बापरे, कप कसा फुटला असे विचारते. तेव्हा मंगला घाबरतच म्हणत असते की वहिनी, त्या ब्लॅक कॉफीमध्ये साखर घातली ना. आणि ऐश्वर्याकडे बघते आणि ऐश्वर्या वहिनीला नाही आवडले असे सांगते. तेव्हा जानकी म्हणते की ठीक आहे आणि मंगलाताई तुम्ही जा, अंगणातील कडीपत्ता घेऊन या, मी बघते हे. आणि ऐश्वर्याला म्हणते की लागले का काही? कसे आहे की आपल्या घरामध्ये ब्लॅक कॉफी कोणी घेत नाही, त्यामुळे मंगलाताईंचा जरा गोंधळ झाला असेल. आणि झाडू आणि सुपली हातामध्ये घेऊन ती ऐश्वर्याच्या हातात देते आणि हे सर्व तू आवरून घे, तोपर्यंत मी तुझ्यासाठी ब्लॅक कॉफी बनवते. तेव्हा ऐश्वर्या खूप रागाने खाली बसते आणि शेवटी नाईलाजाने तिला ते साफ करावेच लागते. तेव्हा जानकी मुद्दा म्हणते की अगं हळूच जरा, लागेल हाताला. आणि कसे आहे की मंगलाताई गुलाबदादा हे आपल्यासाठी फॅमिली मेंबरच आहे, परंतु मंगलताई जरा हर्ट झाल्यात, त्यांच्याशी जरा तू आपुलकीने वागली ना तर ते आपल्याला दुप्पट जीव लावतील. आणि हातामध्ये पोचा देऊन ती तिला ती फरचीसुद्धा पुसून घ्यायला सांगते. तर ऐश्वर्या नाईलाजाने सर्व काही व्यवस्थित साफ करते. तेव्हा सुपली हातामध्ये घेऊन ती बाहेर जायला निघते. तर जानकी म्हणते की अगं ऐश्वर्या, डस्टबिन इकडे आहेत, म्हणून डस्टबिन दाखवते. तर ऐश्वर्याला म्हणते की तू हात धुवून घे, नॅपकिनसुद्धा तिथेच आहे. तोपर्यंत जानकी तिच्यासाठी ब्लॅक कॉफी बनवते. तेव्हा ऐश्वर्याच्या हातामध्ये कॉफी देत म्हणते, वर ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर. तेव्हा जानकी ही ऐश्वर्याला म्हणते की तू जर या घरातल्यांशी सर्वांशी जर प्रेमाने वागली तर सर्वजण तुझ्यावर जीव ओवाळून टाकतील आणि आपला पदर मस्त सावरत ती बाहेर निघून जाते. तेव्हा ऐश्वर्या मात्र रागाने ती कॉफी फेकून देते. माय फूट, त्या मंगलाला मी आता डोक्यावर बसू का? आणि जानकी हे तुझं उतू जाणारं प्रेम कसं तुझ्या घशामध्ये घालते तू बघच. मला नोकरांचे सर्व काम सांगू नोकरांची आरती करतेस, मग बघच आता काय होते ते. म्हणून रूममध्ये येते तर आपल्या वडिलांना फोन करायला लागते. तेवढ्यात सारंग आतमध्ये येतो आणि सारंगला बघून घाबरते आणि सारंगला विचारते की तुम्ही आतमध्ये केव्हा आलात, मला कळलेच नाही. तेव्हा सारंगने ऐश्वर्यासाठी एक मस्त असे गिफ्ट आणलेले असते. सारंग तर अगदी खुश होऊन म्हणतो की आत्ताच आलो. तेव्हा सारंग लाजत असतो. तर ऐश्वर्या मनात म्हणते की हा का इतका लाजतो आणि सारंगला म्हणते की बोला. तर आजी खिडकीतून हे सर्व दोघांचे बोलणे ऐकत असते. तेव्हा सारंग म्हणतो की मी तुमच्यासाठी, तर ऐश्वर्या म्हणते की काय, बोला ना. तेव्हा सारंग म्हणतो की तुमच्यासाठी सरप्राईज गिफ्ट आणले. ऐश्वर्या म्हणते की ओ, सरप्राईज गिफ्ट? सारंग म्हणतो की हो, लग्नामध्ये साड्या आणि दागिने गिफ्ट म्हणून खूप आले असतील, परंतु नवरा म्हणून काहीतरी खास द्यायला नको का? तेव्हा ऐश्वर्या विचारते की मग काय आणले? तेव्हा सारंगने जे गिफ्ट आणलेले असते ते ऐश्वर्याला दाखवतो आणि विचारतो की कसे आहे, व्यवस्थित मस्त आहे ना?
तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो, मस्तच आहे, नवऱ्याने इतके प्रेमाने माझ्यासाठी गिफ्ट आणले, मग ते मला आवडणारच ना. सारंग विचारतो की खरंच आवडले ना? तेव्हा ऐश्वर्या मुद्दाम चा किस घेते आणि खरंच मला खूप आवडले असे सांगते. सारंग तर इतका खुश होतो आणि म्हणतो खरं सांगू की ते दोघे आहेत ना, ते आपणच दोघे आहोत असे मला वाटते. आजी तर हे सर्व ऐकून खूपच खुश होते. तेव्हा सारंग लाजतच बाहेर निघून जातो. तर ऐश्वर्या रागाने लगेच आपणच दोघे आहोत असे म्हणतो की काय, आणि ते गिफ्ट डस्टबिनमध्ये टाकून देते. तर आजी हे सर्व बघते. बाहेर ढोलताशांचा आवाज तिला ऐकू येतो आणि सर्वजण बाहेर येतात. तर ऋषिकेशच्या मस्त गळ्यामध्ये हार घालून काही माणसांनी त्याला उचलून मस्त अशी मिरवणूक काढून काही बायका नाचतच त्यांच्या अंगावर फुले फेकत असतात. तर हे सर्व बाहेर बघण्यासाठी येतात आणि अगदी खुश होतात. तेव्हा ऐश्वर्या सुद्धा बाहेर यायला निघते. तर आजी म्हणते की अगं ए शुकशुक, नको तू तिकडे चाल, तुला एक गंमत सुद्धा सांगायची. तर इकडे लोकही मोठमोठ्याने ओरडत असतात की ऋषिकेश दादा जिंदाबाद. तर आजी ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि चल तुला एक गंमत दाखवते म्हणून बाहेर घेऊन येते आणि ते जे काही खाली माणसं बोलत असतात त्यांकडे दाखवते. तेव्हा ते माणसं सांगू लागतात की नाना तुमचा झेंडा फडकला, कृषी परिषदेचा यंदाचा मानाचा पुरस्कार ऋषिकेश दादांना मिळाला. तर ते ऐकून नानांना अगदी आनंद होतो. सर्वजण आनंदाने उड्या मारू लागतात. सारंग तर ऋषिकेशला मिठी मारतो आणि दादा खरंच अभिनंदन. तेव्हा सारंग हा ऋषिकेशला म्हणतो की दादा मी दिलेले गिफ्ट खरंच तिला आवडले बरं का, ती खरंच खूप खुश आहे. आणि सारंग जानकीच्या हाताला धरून ऋषिकेश बरोबर मस्त करू लागतात. तर आजी म्हणते की ऐश्वर्या बघितलेस का काय चालू आहे ते? ऐश्वर्या म्हणते की काय हो, नाचतात ते सर्वजण. तेव्हा आजी म्हणते की मला सुद्धा तेच दिसते की ते सर्वजण नाचतात, परंतु तुझा नवरा सारंग ऋषिकेश आणि जानकीच्या इशाऱ्यावर नाचतो, ते तुला दिसते का? तर ऐश्वर्या खाली बघते. जगाला ते दिसते की जणू हा राजा आणि तो गुलाम, आणि अरे देवा देवा, फक्त त्यांच्या पायाचे तीर्थ प्यायचे तितके बाकी राहिले. पण काय करणार, आतापर्यंत त्याचे डोळे उघडण्यासाठी हक्काचे असे माणूस नव्हते. प्रेमाने कधी त्याला कोणी काही सांगितलेच नाही. आता तू आली, मग आपल्या नवऱ्याला मानाची जागा तूच देऊ शकते. नवऱ्याला मान असेल तर तुला तो मान मिळेल, नाहीतर तो गुलाम आणि तू दासी आणि ते दोघे राजा राणी, हे तुला चालेल का? तर ऐश्वर्या म्हणते की नाही आजी. तेव्हा आजी म्हणते की मग मी सांगते तेच ऐक, माझी सुमित्रा जरा भोळी आहे. तर खाली ऋषिकेश हे आई आणि नानांचे आशीर्वाद घेतो. तर जानकी सुद्धा खूप खुश असते, नाना आणि ऋषिकेश आणि सुमित्रा सुद्धा. तर आजी ही ऐश्वर्याला सांगत असते, त्या दोघांना तर तिने डोक्यावर चढून ठेवले, परंतु सारंग सुद्धा तिच्या खूप लाडाचा आहे. मग तिने जर ठरवले तर तुम्हाला सुद्धा ती राजाराणी करू शकते. जर तुला तिच्या मनाशी राहायचे असेल तर अगोदर सारंगच्या मनाशी शिरावे लागेल. सारंग दादा वहिनीच्या नाही, बायकोच्या इशाऱ्यावर नाचायला हवा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की यस आजी, you are right. आजी म्हणते की पग पग त्या जानकीकडे, तिने ऋषिकेशला कसे ताब्यात ठेवले ते. ती एकटी काहीच करू शकत नाही, नवरा तिच्या पाठीमागे भक्कम उभा आहे म्हणून तिचे सर्व चालते. तू काय करतेस, नवऱ्याने दिलेले गिफ्ट तू टाकून दिले. तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते की आजी तसे नाही, मला तसे काही करायचे नव्हते, पण चुकून झाले.
तर आजी म्हणते की माझा सारंग दिसतो भोळा भावडा, पण तू जर त्याला जीव लावलास ना, तुझ्यावरून तो जीव ओवाळून टाकेल. सारंगला तू कमी समजू नकोस, तुझ्या भात्यातला तो हुकमाचा बाण आहे हे लक्षात ठेव. तू जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हाच तो पोपटाचा डोळा फोडेल आणि जर तू त्याला दुखावले तर कुत्र तुझा हाल खाणार नाही, मी सुद्धा तुला नाही विचारणार. तेव्हा पदरामध्ये जे गिफ्ट ते उचलून आणलेले असते तर आजी ऐश्वर्याच्या हातात देते आणि मी सांगते की नवऱ्याला जप आणि त्याला तू तयार कर, म्हणजे जानकी गुलाम, तू हुकमाची राणी. आणि असे बोलून आजी खाली येते. तर सारंगचे लक्ष ऐश्वर्याकडे जाते आणि ऐश्वर्याच्या हातामध्ये आजीने ते गिफ्ट दिलेले असते. तेव्हा ऐश्वर्या सारंगकडे बघते आणि मुद्दाम खुश होऊन ते गिफ्ट सारंगला दाखवते आणि मुद्दाम आपल्या हाताने किस देते. तर सारंग इतका खुश होतो आणि जोरजोराने डान्स करू लागतो. तेव्हा आजी तर हे सर्व बघते आणि याला म्हणतात की बाजी मारणं, बाण एक मात्र पक्षी दोन. मग आता ही ऐश्वर्या जानकीच्या वरचढ तर होईलच आणि माझ्या सारंगला सुद्धा फुलासारखं जपेल आणि एक दिवस ऋषिकेशला खाली उतरून मानाच्या खुर्चीत बसवेल. त्यानंतर इकडे जानकी आपल्या रूममध्ये काही कपडे साड्यांच्या घड्या घालत असते आणि तेवढ्यात ऋषिकेश तिच्यासाठी मस्त अशी साडी घेऊन येतो आणि जानकीच्या अंगावर टाकतो. तेव्हा जानकी विचारते की काही साडी, तर ऋषिकेश म्हणतो की हो आवडीची. तर जानकी आपल्या अंगावरती टाकून आरशामध्ये बघत म्हणते की साडी तर तुमच्या आवडीची आहे, परंतु कलर मात्र माझ्या चॉईसचा आणि खरंच खूप छान आहे, मला आवडली असे खुश होऊन म्हणते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं हीच तर खरी प्रेमाची गंमत आहे. तेव्हा जानकी म्हणते की तुमची ती लाडकी फिलॉसॉफी, जोडीची गोडी, आणि ऋषिकेशच्या मिठीत येऊन thank you बोलते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी thank you मी म्हणण्यासाठी आलो, माझं तर सरळ असे म्हणणं आहे की आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी आपल्या जोडीदाराचा निर्णय घेणे महत्त्वाचं आहे, ॲटलिस्ट विचार तरी करायला हवा. आणि आता हे अवॉर्ड मला मिळाले तर त्यात अर्धा वाटा तुझा सुद्धा आहे जानकी. आपण शेतात जे काही प्रयोग करतो, आपल्या मालाची विक्री वाढावी म्हणून जे काही आयडिया वापरतो ते दोघे मिळून डिस्कस करूनच काढतो ना. मला मान्य आहे की तू ऑफिसला जरा जास्त येत नाही, पण ॲक्टिव्ह तर माझ्या इतकीच असते. तेव्हा जानकी म्हणते की आओ या सर्व गोष्टीचे क्रेडिट तुम्ही मला देता, त्यातच माझा खूप मोठेपणा आहे. खरं तर तुम्ही सुद्धा मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतात. आपण दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये विरघळलो, आपल्या जगण्याची तत्व सारखी आहे म्हणून हे सर्व घडते. खरं तर प्रेम आणि तत्व दोन्ही मजबूत असतील तर सगळे काही शक्य आहे. आपल्या आयुष्यामध्ये कितीही कठीण प्रसंग आले तरी सुद्धा ह्या दोन गोष्टी आपण कधी सोडायच्या नाहीत. आणि बाकी खरंच साडी खूप छान आहे, मला खूप आवडली. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं बरं ऐक की आज संध्याकाळी न्यूज चॅनलवाले येतात इंटरव्ह्यूसाठी, त्यावेळी तू ही साडी नेसायची. ऐश्वर्या मात्र दरवाजातून चोरून ही सर्व बघते आणि नवीन साडी how sweet आणि बाजूला निघून जाते. तर तेवढ्यात ओवी येते. तर जानकी म्हणते की हे बघ आली तुमची लाडकी लेक. ओवी म्हणते की बाबा तुम्ही टीव्हीवर दिसणार ना? तर ऋषिकेश म्हणतो की हो बाळा. तेव्हा ओवी म्हणते की मी माझ्या सर्व फ्रेंड्सला सांगितले की माझे बाबा किती हुशार आहे ते, I love you बाबा म्हणून ओवी ऋषिकेशच्या मिठीत येते. तर ऋषिकेश हा ओवीला मिठीत घेऊन जानकीकडे बघत म्हणतो की I love you to you. तेव्हा जानकी लाजते आणि I love you three असे बोलते.
हे अगदी एकमेकांच्या जवळ मिठीत येतात अगदी खुश होऊन. त्यानंतर शर्वरी ही ऋषिकेशचे अभिनंदन करण्यासाठी फोन करते. ऋषिकेश म्हणतो की काय गं शरू, तुला कसे कळले? तर शरू म्हणते की अरे नानांनी टाकले ना आपले फॅमिली ग्रुपवर, आणि परत ती अभिनंदन करते. तर ऋषिकेश म्हणतो की शरू, तुला सांगतो की हा अवॉर्ड फक्त माझा नाही, घरातील प्रत्येकाचा हा अवॉर्ड आहे, कारण प्रत्येकाने मला इतका सपोर्ट केला, त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत येऊन पोहोचलो. तेव्हा शर्वरी म्हणते की दादा, हा तुझा मोठेपणा आहे, परंतु मेहनत मात्र तुझीच आहे. तेव्हा ऋषिकेश thank you so much म्हणतो. तर शर्वरी विचारते की जानकी वहिनी कुठे आहे? तर ऋषिकेश म्हणतो की तयार होते, कारण संध्याकाळी आमचा इंटरव्ह्यू आहे, चॅनलवाले येतात संध्याकाळी आणि लाईव्ह पण असणार, तू बघायला मात्र विसरू नकोस. विक्रांत रावांना सुद्धा सांग, मी तुला वेळ पाठवतो. शर्वरी म्हणते की हो चालेल, विक्रांत नाही घरात पण मी नक्की बघेल, पण नक्की मला वेळ कळव. आणि लव्ह you बोलून फोन ठेवते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या जानकीच्या रूममध्ये येते. वहिनी येऊ का असे विचारते. तर जानकी म्हणते की अगं ऐश्वर्या ये ना. जानकीने ती साडी बेडवरच ठेवलेली असते. तर ऐश्वर्या तेथे बसते आणि खरंच ओवीला तर ड्रॉइंगची खूप आवड दिसते, तर तुमच्या दोघांसारखीच ती हुशार आहे असे मुद्दाम खुश होऊन म्हणत असते. आणि बघा ना, ऋषिकेश दादांना आता अवॉर्ड मिळाले आणि पुढे ओवीला सुद्धा खूप असे अवॉर्ड मिळतील. जानकी म्हणते की हो, तिने जर तिच्या बाबा इतकी मेहनत केली तर नक्कीच मिळतील. जानकी तयार होत असते. ऐश्वर्या जानकीला म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स. तर जानकी म्हणते की thank you. तर ऐश्वर्या म्हणते म्हणजे हे बघा, रणदिवे झाल्यानंतर मला छान एक मोमेंट मिळाला, भाऊजींना अवॉर्ड मिळाले, म्हणजे माझी सुद्धा कॉलर टाईट झाली ना. ॲक्च्युली आमच्या घरामध्ये इतके माणसं नाही तो, मी, डॅडा, माझी मॉम, आम्ही एवढेच आहोत. पण इथे कसे नात्यांचा असा रॅम्बो आहेत आणि तो कलर ती मुद्दाम त्या साडीवर सर्व काही सांडून देते. तर जानकी ते बघून म्हणते की ऐश्वर्या, आणि सर्व कलर ती त्या साडीवर सांडून देते आणि परत म्हणते की सॉरी वहिनी, तुमच्याशी बोलता बोलता हा कलर कधी सांडला कळलेच नाही, कारण खूप प्रेम ओतू जात होते. आणि स्पेशली वहिनी, तुमच्याकडे अजून साड्या असतील ना, या साडीमुळे तुमचं काही अडणार तर नाही ना? आणि परत म्हणते की माय गॉड, तुमची साडी तर स्पॉईल झाली. जानकी सर्व बघतच असते आणि बघू मी लॉन्ड्रीला देते. तेव्हा जानकी म्हणते की it's okay. आणि ऐश्वर्या बाहेर येते आणि गेली मोठी बाराच्या भावात ऋषिकेशने दिलेली साडी घालणार होती. मग आता बघूयात की नवऱ्याचे प्रेम कसे जपते ते. मला प्रेमाची थोरवी सांगत होती दीडी शहाणी. तेव्हा मात्र जानकीकडे आतमध्ये त्या साडीकडेच बघत असते आणि आता काय करू याचे तिला खूप टेन्शन येते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये न्यूज चॅनलवाले आलेले असतात आणि ऋषिकेशला म्हणतात की आपण आता इंटरव्ह्यूला सुरुवात करूया. तर ऋषिकेश म्हणतो की नाही, अगोदर माझी बायको येते, मी जातो आणि तिला घेऊन येतो. म्हणून ऋषिकेश आतमध्ये यायला निघतो. तर आजी म्हणते की पुरस्कार तर त्याला मिळाला, मग हिची कशाला आरती करतात? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आज काही ती येत नाही. ऐश्वर्या चॅनलवाल्यांसमोर येते आणि तिची ओळख करून देते. तर लगेच त्यातील एक रिपोर्टर विचारतो की तुम्ही सयाजीराव विखे पाटील यांची एकुलती एक कन्या? तर ऐश्वर्या खुश होऊन म्हणते की यस, मी सयाजीरावांची मुलगी ऐश्वर्या. तर सारंग हे सर्व बघत असतो आणि म्हणूनच मला तर लगेच ऋषिकेश आवाज देतो, आम्ही तयार आहोत. तर सर्वजण ऋषिकेशकडे बघत असतात. ऐश्वर्या वर बघते तर त्यातील एक न्यूज रिपोर्टर म्हणतो की ऋषिकेश सर. तेव्हा आता जानकी ही कशी तयार होऊन येते अगदी ऐश्वर्याच्या नाकावर टिचून, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.